माझ्याकडं संपूर्ण यंत्रणा आहे गावागावामध्ये मी फिरलो आहे आणि नाशिकमधील प्रश्न मला माहीत आहेत नाशिक, माही नाशिक लोकसभेची निवडणूक प्रश्नावर होणं आवश्यक आहे काहीतरी अजेंडा घेऊन जनतेसमोर जावं लागेल तिकीट दिलं तर कोणत्याही क्षणी मी निवडणूक लढायला तयार आहे अशी प्रतिक्रिया माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे विषय असा आहे की मी अगोदरच आपल्याला सांगितलं आहे की जर पक्षाने मला आदेश दिला तर मी कुठल्याही क्षणाला निवडणूक लढायला तयार आहे माझी यंत्रणा आहे मी निवडणुकीमध्ये मला अनुभव आहे गावागावामध्ये मी फिरलेलो आहे आणि या नाशिक लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मला चांगले माहिती आहेत आजच्या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा उमेदवार फिरतो आहे आणि त्यामुळे आपल्याला निवडणूक आपल्याला खूप अडचणीची होईल अशा प्रकारचं जे मत आहे त्यामध्ये कुठल्याही प्रश्नावर आत्तापर्यंत उमेदवार बोललेले नाहीत त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रश्नावर होणं आवश्यक आहे आणि दुर्दैवानं कुठल्याही प्रश्नावर चर्चा आहे ठिकाणी होताना दिसत नाही त्यामुळे शंभर टक्के ही काहीतरी अजेंडा घेऊन जनतेसमोर जावं लागेल आणि तो अजेंडा घेऊनच जनतेसमोर मी जाईल असा जाणार नाही दोनच दिवस हे आता खूप आवश्यक आहे असं हो ना की न उमेदवार लवकर निश्चित झाला पाहिजे हे सर्वांचीच अपेक्षा आहे आणि सर्वच इच्छुक उमेदवारांची पण अपेक्षा आहे दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये चार पाच सात जागा अजून पेंडिंग आहेत आणि त्या सर्व जागांचा निर्णय अजून होणं बाकी आहे त्यामुळे फक्त नाशिकच बाकी आहे असं नाही तर इतर अनेक ठिकाणी अजून काही डिस्प्यूट्स आहेत परंतु तिन्ही पक्षाचे नेते जोपर्यंत एकत्र बसत नाही आणि जोपर्यंत वाटाघाटी होऊन आणि निर्णय होत नाही तोपर्यंत ही सगळं भिजत घोंगडे एक दोन दिवस अजून चालेल असं मला वाटतं परंतु एका लवकरात लवकर हा निर्णय होईल अशी माझी अपेक्षा आहे